माझं नाव सौ दीपाली मयूर शिंदे. यावर्षी महिलांच्या हाती त्याचा कारभार दिलेला आहे. आम्ही सर्व महिलांनी वाजत गाजत मिरवणूक काढली आणि इथे गणपती स्थापना केली आणि आरती झाली आणि सगळ्यांना महाप्रसाद वाटप केला.
गणपती रायांसमोर त्यांनी प्रार्थना करतो की येणाऱ्या सोलापूर उत्तर शहरमध्ये ह्यांनी आपल्या म्हणजे मतदारसंघाचे आमदार व्हावं आणि 100% आमच्या समाजाकडून त्यांना पाठिंबा राहील हे जाहीरपणे मी सांगतो.
आणि ही जी भावना आहे की देवाला आपण हा जो 56 भोग चढवतो, देव प्रसन्न झाला तर तो आपल्याला निश्चित त्याचा आशीर्वाद देतो आणि त्याच्यातून आपल्याला निश्चित प्रगती झाल्याशिवाय राहत नाही.
आम्ही पूजा विनोद होटकर पंची स्थापना केली. त्याच्यानंतर आम्ही 56 भोगचं नैवेद्य ठेवलं. अजून मेणबत्तीचा खेळ घेतले, अजून बादलीमध्ये बॉल टाकणं गेम घेतले, अजून संगीत खुर्ची घेतले, लिंबू चमचा घेतले, असे भरपूर खेळ घेतलेले आहेत.
मी आज बंगाली वेशभूषा केलेली आहे. ते कोलकात्यामध्ये वेशभूषा करतात.
आपली महाराष्ट्राची चालून आलेली परंपरा महाराष्ट्रीयन नऊवारी साडी ते मी आज
शिंदे, मी आज राधा झालेली आहे. राधेच्या ध्यासामध्ये श्याम आहे, राधेच्या श्वासामध्ये श्याम आहे, राधेच्या हृदयामध्ये श्याम आहे. म्हणूनच दुनियाच्या मुखामध्ये राधा कृष्णाचं नाव आहे.
सुशीलकुमार शिंदे, मी आज वारकरी झालो आहोत. बोला विठ्ठल विठ्ठल.
कुमार शिंदे, मी आज जोधा अकबर झालेली आहे. धन्यवाद.
शिंदे, मी काली माता झालेली आहे. दारुक नावाच्या राक्षसाचा वध करण्यासाठी जेव्हा पार्वतीने शिवचा अंश घेऊन हे रूप धारण केलेलं आणि देवीचं हे सगळ्यात भयानक रूप होतं.
सारे शहर में धूम मची, जोश से जनता झूम उठी, जोश से जनता झूम उठी. उनको प्यारे सब इंसान, राजा रंक है एक समान.
सारे घर
के घर है, उनको एक बराबर है. ऊंचे महल अमीरों के हो या हम गरीबन के झोपड़े. मोरया रे बाप्पा मोरया रे.
संत वीरशैव कक्कया गणेशोत्सव मंडळ यंदा खूप उत्साहात साजरा करण्यात आला. सर्व महिलांनी उत्तम पद्धतीनं या गणेशोत्सवाचं अंतिम पद्धतीनं खूप चांगल्या पद्धतीनं त्यांनी साजरा केलेला आहे. खऱ्या अर्थानं महिलांनी हे 10 दिवस गणपती अगदी दररोज वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळे उत्सव, वेगवेगळे स्पर्धा, वेगवेगळे कार्यक्रम घेऊन संत वीरशैव कक्कया गणेशोत्सव मंडळाला एक उत्साह वाढवला. त्याचबरोबर संत वीरशैव कक्कया समाज सुधारक मंडळाचे सर्व ट्रस्ट मंडळ, सर्व सदस्य, सर्व पदाधिकारी व समाजातील सर्व समाजबांधव व मित्रपरिवार हे एकजूट होऊन गेले 11 दिवस या गणेशोत्सवासाठी परिश्रम घेतला. आज खऱ्या अर्थानं एक आनंदसुद्धा आहे आणि एक दुःखसुद्धा आहे का आज आमचा गेली 10 दिवस, 11 दिवस आम्ही एकत्र होतो. आज गणपती विसर्जित होणार आहे आणि सर्वच बालगोपाळापासून सर्व पुरुष मंडळी, स्त्रिया उत्साहाने गणेश विसर्जनासाठी आलेल्या आहेत. नाश्ता ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. गणपती विसर्जन झालेलं आहे. गणपती बाप्पा मोरया आणि पुढच्या वर्षी लवकर या, आनंदाने या.
सोलापूर मेडिसिटी हॉस्पिटल व मधुमेह चिकित्सा केंद्र. आजच्या धकाधकीच्या आणि धावपळीच्या जीवनात मधुमेह, रक्तदाब रुग्णांचं प्रमाण वाढलंय. या रुग्णांवर साखरपेठेतील यांच्या मेडिसिटी हॉस्पिटल आणि डायबिटीस केअर सेंटरमध्ये योग्य सल्ला व मार्गदर्शनासह वैद्यकीय उपचार. दर रविवार सकाळी 9 ते 12 या वेळेत मधुमेह रुग्णांसाठी मोफत शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. उपलब्ध सोयी: ECG, X ray, echo, ऍडमिशनची सोय, ओबेसिटी सेंटर. पत्ता: सोलापूर मेडिसिटी हॉस्पिटल, 360, साखरपेठ, नागरी बँकेजवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक 9420088841, 9404928445.